Hi friends, welcome to our recipe show. Bharat दौऱ्यामध्ये आजची आपली गाडी जाणार आहे ती म्हणजे छत्तीसगडमध्ये. छत्तीसगडमध्ये गेल्यानंतर तिथले जे पदार्थ आहेत ते आपल्या पदार्थांपेक्षा नक्कीच वेगळे आहेत, वेगळ्या पद्धतीचे आहेत, वेगळा भाजीपाला थोडाफार वापरला जातो. तर मी म्हटलं आपण कुठली रेसिपी करूयात ज्याच्यामध्ये आपल्या इकडचे पदार्थ देखील वापरले जातील आणि चव मात्र तिकडची थोडीशी वेगळी येईल, जी की आपल्याला टेस्ट करता येईल. तर त्याच्यामुळे मी निवडलेला आहे तांदळाचा फरा. नाव ऐकून तुम्हाला थोडंसं वेगळं वाटलेलं आहे, वाटलं असेल आणि हा पदार्थ पण तशाच पद्धतीचा वेगळ्या चवीचा आहे, पण करण्यासाठी मात्र अगदी सुटसुटीत. रेसिपीला सुरुवात करूयात. दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण एका ताटामध्ये ओतून घेऊयात आणि याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय. थोडं थोडं पाणी घ्यायचंय आणि ज्या पद्धतीनं आपण कणिक मळतो तशा पद्धतीनं याचा गोळा मळून घ्यायचाय. पीठ मळून झालेला आहे आणि आता आपल्याला याचा व्यवस्थित प्रॉपर जो शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे आणि तो नंतर उकडून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी इथं मी स्टीमिंगच्या कढईमध्ये पाणी ओतून ठेवलेलं आहे. ही आहे स्टीमिंगची प्लेट, याला तुम्ही तेल सुद्धा लावू शकता, पण माझ्या हिशोबानं ऑडीचा इको बेक हा नॉनस्टिक लायनर जो पेपर आहे तो वापरण्यासाठी खूपच जास्त कन्व्हिनियंट आहे. कशामुळे? कारण की हा पेपर आपण परत रियूज करू शकतो एखाद्या दुसऱ्या पदार्थामध्ये. आणि महत्त्वाची आणखीन एक गोष्ट म्हणजे हा पेपर हेल्दी आहे आपल्या आरोग्यासाठी. याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथून तुम्ही हा पेपर खरेदी करू शकता. शेप देण्यापूर्वी आपल्याला हाताला तेल किंवा तूप लावून घ्यायचंय आणि नंतर एकदम साधी सोपी पद्धत आहे, ज्या पद्धतीनं आपण मुटका वगैरे करतो तशा पद्धतीनं करायचंय. फक्त हातावरती हे थोडंसं लांबवायचंय, अशा पद्धतीनं याला आकार देऊन घ्यायचा. आज आपण हा फरा तांदळाच्या पिठापासून करतोय, पण बऱ्याचशा वेळेस असं सुद्धा केलं जातं, याच्यामध्ये निम्म तांदळाचं पीठ वापरलं जातं आणि निम्मा भात वापरला जातो. सर्व पिठाला आकार देऊन घेतलेला आहे, तोपर्यंत कढईतलं पाणी देखील उकळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये ही प्लेट ठेवून घ्यायची. मीडियम फ्लेमवरती साधारण एक आठ ते नऊ मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचंय. आठ मिनिट झालेले आहेत. मध्यंतरी याला मी एकदा चेक केलेलं होतं आणि इथं तुम्ही बघू शकता आपला फरा व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे, वाफलला गेलेला आहे. एकतर पहिली गोष्ट म्हणजे याचा रंग बदललेला आहे, तो ट्रान्सपरंट झालेला आहे आणि आकारामध्ये तो काही खूप जास्त जाड नाही, तर त्याच्यामुळे आठ मिनिटांमध्ये तो परफेक्टली शिजला जातो. गॅस बंद करते. अगदी थोड्या वेळानंतर हलकासा हा थंड झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता एकमेकांना अजिबात हे चिटकलेलं नाहीये.
हे सेपरेट करून घेते एका वेगळ्या ताटामध्ये, म्हणजे नंतर फोडणीमध्ये टाकायला सोयीस्कर पडेल. आता याला आपल्याला फोडणी द्यायची आहे, तर त्याच्यासाठी गॅसवरती मी एक पॅन ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये आपण साधारण दोन चमचे तेल टाकून घेऊयात. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी, जिरं, तीळ घेतलेले आहेत, त्याचबरोबर चार हिरव्या मिरच्या आणि याच्यामध्येच आपण टाकणार आहोत लसूण, चार ते पाच पाकळ्या अशा बारीक चिरून घेतलेल्या. आपली फोडणी तयार झालेली आहे. आता या फोडणीमध्ये आपण थंड करून घेतलेला जो फरा होता तो टाकून घेऊया आणि एकत्रित करून घ्यायचा. मीठ आपण सुरुवातीलाच टाकलेले. आता आपण फोडणी दिल्यानंतर सुद्धा आणखीन याला एक तीन ते चार मिनिट लो फ्लेमवरती असंच ठेवणार आहोत, म्हणजे तो छान असा त्याचा जो फ्लेवर आहे फोडणीचा तो त्या फराच्या आतमध्ये पर्यंत जातो आणि फरा टेस्टी लागतो. आता ही झाली एक पद्धत. याच्या व्यतिरिक्त आणखीन एका पद्धतीनं केला जातो, तो म्हणजे जसं की आपण याच्यामध्ये उकडून घेतलेले तर त्याच्यामध्ये उकडलं जात नाही, डायरेक्ट पाण्याला उकळी आणली जाते, आवश्यकतेनुसार पाणी टाकलं जातं आणि ते पाणी पूर्णपणे आटवून घेतलं जातं, म्हणजेच पाण्यातच फरा शिजव शिजवून घेतला जातो. तर ती झाली दुसरी पद्धत, पण ही जास्त सोपी पद्धत आहे आणि टेस्टी सुद्धा. व्यवस्थित असा हा फरा फ्राय झालेला आहे, फोडणीमध्ये एकत्रित झालेला आहे. सगळ्यात शेवटी आता याच्यावरती मी टाकत आहे कोथिंबीर. हलवून घेऊयात आणि गॅस बंद करून घेते. हा फरा तुम्ही असाच सुद्धा खाऊ शकता, कारण की तो टेस्टी लागतोच, पण जर सर्व करायचा झाला तर टोमॅटो सॉस किंवा छत्तीसगडमध्ये एक स्पेशल अशी टोमॅटोची चटणी केली जाते, त्याच्याबरोबर सुद्धा हा अप्रतिम असा लागतो. तयार झाला छत्तीसगड स्पेशल फरा, अगदी साधा सोपा सुटसुटीत. घरी नक्की ट्राय करा. केल्यानंतर तर मग तुम्ही मला हमखास कमेंट करून सांगताल की किती अप्रतिम अशा चवीचा होता. चला तर मग पुन्हा एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सोबत उद्या रात्री ठीक नऊ वाजता. तोपर्यंत बाय.